बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक बा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज सुप्रीम कोर्टात पुन्हा काही ना काहीतरी हंगामा झाला. अनेक लोकांनी सुप्रीम कोर्टावरती ताशेरे उडवले की त्यांनी जाणून बुजून त्यांनी इलेक् म्हणजे जी पिटिशन होती, इलेक्शन पिटिशन, त्याला पोस्टपोन केलेले आणि डेलिबरेट झाल्याचं त्याच्यावरती खूप मोठे त्या ताशेरे उडवलेले. एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री रेखा गुप्ता नावाच्या बाईला आलेले आहे. तिला शिव्या देणारी बाई म्हणूनच तिचं नाव होत असते आणि अत्यंत आल्याबरोबर तिने वाटेल त्या प- पद्धतीने अत्यंत घाणेरड्या शब्दात तिने ब- हे बोलली. ती केजरीवालच्या आईच्या बाबतीमध्ये तिने जे हे केलेलं आहे की केजरीवालने आईला विचारलं की बा माझी जन्मतारीख काय, आणि तिने म्हणजे इतकं काहीतरी घाणेरडं व- वक्तव्य तिने केल्याचं दाखवते. अं, प्रियंका गांधीच्या बाबतीमध्ये ती शूर्पणखा वगैरे वगैरे अशा इतक्या घाणेरड्या भाषेत ती बोलली. राहुल गांधीच्या बाबतीमध्ये तिच्या म्हणजे राव- राजीव गांधीच्या बाबतीमध्ये अत्यंत घाणेरडी बोलली. त्याच्यामुळे निश्चितच तिथेही एक मोठा वर्ग त्याच्यामधनं नाजार नाराज होईल. कारण काय असेल, परंतु एक वेळ होती या देशात आणि अशिक्षित वर्ग फार मोठा होता आणि त्याच्यामुळे त्यांचा काही बदमाशा होत्या त्या चालत होत्या. पण आता मात्र ते तसं शक्य नाही आहे. शिक्षणामुळे आंबेडकरी समाज, दलित समाज मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झाला आणि जागृत झाल्यामुळे काय खर खोटं काय वाईट चांगलं याच्याबद्दलचा आज विचार करायला लागला. त्याच्यामुळे आता असभ्य भाषा, असभ्य वर्तवणूक किंवा गुंडागर्दीची भाषा हे वापरणं कितपर्यंत योग्य आहे. एके वेळेस ठीक होतं, मीडिया नव्हता, कळत नव्हतं लोकांना. जे जे काही प्रोजेक्ट होते या लोकांचे, ब्राह्मणशाहीचे जे प्रोजेक्ट होते ते लोकांना एवढं एक्सपोज होत नव्हतं. परंतु आता मात्र तसं काही राहिलेलं नसल्यामुळे लोकांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं. एक जरी एखादी घाणेरडी एखाद्या कोणा माणसाच्या तोंडून चुकून जरी एखादी शिवी निघाली की तो दोन मिनिटामध्ये जगभर जाते, हे सर्वांना माहिती असलं पाहिजे. जरी तुम्ही किती असलं, किती काही कारस्थाने करा, काय करा, जे पार्लिमेंटमध्ये होत असते ते संपूर्ण जग पाहते आहे, दुनिया पाहते आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्याचा इम्पॅक्ट होतो. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहुल गांधी किंवा अपक्ष लोक या सत्ताधारी पक्षावरती जे बोलतात, ताशेरे उडवतात आणि ज्या पद्धतीने त्यांना कठड्यात हे करतात त्याचा इम्पॅक्ट हा निश्चितच का सामान्य माणसावरती होत असतो आणि येणारे दिवस हे त्यांच्यासाठी किती उपयोगी ठरतील तर माहिती नाही. आज जर अशाच पद्धतीचं वातावरण राहिलं तर ते खरोखर फार नुकसानदायक राहील. एक दुसरी बातमी म्हणजे ज्ञानेश कुमार नवीन चीफ इलेक्शन कमिशनचा पदभार सांभाळला, परंतु त्याच्यावरती सर्वच प्रकारने एकदम ता हे सुरुवात केलेली आहे त्यांच्या विरोधामध्ये आणि ते किती त्यांना काम करू देतात किंवा नाही. आणि बी जे पी मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे त्यांचे प्रयोग जे करतात ते एक्सपोजही होताना दिसत आहेत. एखाद दिवशी लोक रस्त्यावर आले की त्यांना फार मोठा त्रास होईल.
आणि एक मोठं युद्ध होण्याची शक्यता आहे. गावागावामध्ये जिथे जिथे बी जे पी आणि काँग्रेस किंवा अजून दुसरे पक्ष असतील तर तिथे तिथे त्या लोकांना पळून गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. सर्वांना कळेल की आपल्यालाही कुठेतरी जामर लावून ई व्ही एमला हॅक करणं थांबवता आलं पाहिजे किंवा अनेक लोक करतील. तसंही काल परवा जो व्हिडिओ होता यू एस ए एडचा, यू एस एडचा, तोही फार भयानक होता, कारण मोठ्या प्रमाणामध्ये इथे पैसा येतो, अमेरिकन एड्स येतो आणि तो सर्वच्या सर्व पैसा इलेक्शनच्या याच्यामध्ये ते लोक लावून लोकांनी आपापला अजेंडा हे कंप्लीट करण्यासाठी त्याला वापरण्यात येत असतं. अशा पद्धतीचे हे होत आहे. आज पुन्हा एक अमेरिकेची एक चांगली बातमी, आज तिथे पुतीन म्हणजे रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबलेलं आहे. जरी युद्धात ते नसले तरी अमेरिकेने पुतीनला रशियाला बोलवून त्याच्यासोबत काही समझोता केल्याचं बा बाब आहे. हे जर खरं असेल आणि व्यवस्थित जर झालं तर निश्चितच या जगामधले सर्वच्या सर्व युद्ध संपेल, कारण डोनाल्ड ट्रम्प आणि त्या त्यांच्या टीमला या जगामध्ये व्यापार करायचा आहे, युद्ध करायचं नाही. युद्धामुळे शस्त्र विकायचेच नाही आहे, पण जे आता शस्त्र आहेत म्हणून अनेक शस्त्र भारताला जे आउटडेटेड आहेत त्यांना म्हटलं की तुम्ही घेऊन जा, धमकी देऊन घेऊन गेले, अशा पद्धतीचं आहे. हे दुसरीकडे अडाणीचं मात्र काही खरं नाही आहे. अडाणीला कुठल्याही क्षणात उचलून घेऊन जाऊ शकतील अशी काय भीती आहे. त्याच्यामुळे बी जे पी कुठल्या क्षणामध्ये ती त्याचा संपुष्टात येईल हे सांगणं अवघड आहे. ज्या दिवशी अडाणी जर अमेरिकेत पकडून गेला किंवा त्याला पकडून नेलं तर निश्चितच त्या दिवशी बी जे पीचे दोन तुकडे होतील, मग अनेक तुकडे सुरुवात होऊन जातील, कारण त्यांनी पूर्णच्या पूर्ण ई व्ही एमच्या भरोशावर सर्व आतापर्यंत सर्व त्यांची प्रगती होत होती. त्यांची जे लोक लोकांपेक्षा त्यांचा एक स्पेशली गट त्यांनी तयार केला आणि ई व्ही एमवरती पूर्ण त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे ते आज पब्लिकमध्ये फार वीक आहेत आणि निश्चितच त्याला फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. म्हणून काही नर्वस होण्याची गरज नाही आहे. जरी त्यांनी हे केलं तरी आता काही काही पेशवाई येणार नाही किंवा पेशवाई येण्यासाठी त्यांच्यासाठी खूप जास्त लाता खाव्या लागतील त्यांना, असं बिसं त्यांनाही माहिती आहे की जोपर्यंत आपल्या हातात सत्ता आहे तोपर्यंतच आपलं सर्व चालणार आहे, नंतर आपण सर्व जेलमध्ये जाणार आहोत, हे तुम्हाला सर्व लोकांना कळलं पाहिजे. त्याच्यामुळे अनेक लोक जे बोलतात त्या त्यांना मला सांगणं आहे की एवढं काही नर्वस होण्याची गरज नाही आहे. तेच लोक तेच आपसामध्येच ते एका दुसऱ्याचे सर्व हे करतील. केजरीवालच त्यांच्या उरावर बसणार, तेच हिंदू हिंदूमध्ये ते सर्व बिंदू लावणार आहेत सर्व एका दुसऱ्याला. त्याच्यामुळे तुमची काही काळजी करण्याची गरज नाही. बहुजन सौरभचा आजचा आज आपण आढावा घेऊया. आज शुक्रवार, लोकपालच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती दिलेली आहे. मध्ये कसं झालंय की न्यायमूर्ती खानवेलकर लोकपालाचे हे होते आणि सुप्रीम कोर्टाच्या जजेसच्या विरोधामध्ये त्यांनी तसं एक एका ह्याची हे केलेली आहे. जजेसचं नाव मात्र दिलेलं नाही, परंतु जो तक्रारकर्ता होता हा त्यांना सांगितलं की तुम्ही इथे हे करा, बहुधा कोण असेल, कोणतरी जज आहे त्याच्या विरोधामध्ये ते झालेलं आहे. माझ्या मते अजून अंदाजच करणं आहे, नाव घेणं बरोबर नाही, परंतु कुठेतरी कुठला तरी गेम त्यांचा सुरू आहे. आणि कारण खानविलकर हा आर एस एसच्या याच्यातला माणूस आहे आणि त्यांना जो ज्यांना नको असणारा जज आता कोण आहे ते तुम्हा सर्व लोकांना लक्षात आलं असेल, म्हणूनच त्याच्यावरती न बोलता बोललेलं बरं. असं काहीतरी मोठा काहीतरी प्रकार होण्याची प्रकार दिसत आहे. नागपूरमध्ये शनिवारी आणि रविवारी इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फरन्स मोठी आयोजित करण्यात आलेली आहे. नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे अनेक लोक तिथे हजेरी लावणार आहेत. तुम्हा सर्व लोकांना <coughs> विनंती आहे की तुम्ही त्या सर्व याच्यामध्ये काय तुम्ही सहभागी व्हा आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात विचार आहे, त्याच्यामध्ये डिस्कशन्स आहेत आणि त्याच्यामुळे आज आपल्या समोर जे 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 आव्हान आहे त्या सर्वावरती चर्चा होणार आहे. शासनाच्या आदिवासी विकास विभागाचे पदे भरण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. मा वर्धेची बातमी आहे. आज महाकुंडा महाकुंभ मेळाव्यात महिलांच्या व्हिडिओची खरेदी विक्री करणाऱ्यावर होणार कारवाई. मोठ्या प्रमाणामध्ये लखनौची बाब आहे. कुंभमेळ्यात आयोजन करण्यामध्ये आतापर्यंत कोट्यावधी भा भाविकांनी अमृत स्नान केले होते, त्याच्यावरती कशा कशा पद्धतीचे वेळेवाकडे व्हिडिओज आज मार्केटमध्ये येत आहेत, त्याच्या बाबतीतली थोडं ती बातमी आहे. राज्य शासनाच्या नोकऱ्यामध्ये सोळा टक्क्यांची घट झालेली आहे. जे ह्याच्यामध्ये एस सी एस टीच्या बाबतीमध्ये मात्र थोडंसं वाढलेलं प्रमाण दिसते आहे. आज राज्याबाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंग आज त्याच्यात उत्तराखंडची बाब आहे. उत्तराखंड एक फार सौंदर्य असणारं स्टेट आहे, तिथे मात्र त्यांनी सांगितलं की बाहेरच्या लोकांनी येऊन तिथे जमीन हे करता येणार नाही. आता ज्यावेळेस तीनशे सत्याहत्तर हटलं आणि काश्मीरमध्ये, परंतु तिथे कोणीही प्लॉट आणि काही घेतलेलं नाही, अशा पद्धतीचं आहे. याला काही अर्थ नाही आहे. समृद्धीवरील अपघात, दोघांचा मृत्यू, बुलढाण्याच्या जवळची बातमी आहे. त्याच्यानंतर बारावीचा पेपर फुटला, परीक्षा केंद्राबाहेर छायांकित प्रत, देवरी येथील तक्रार मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीच होत असते, परंतु आता हे आता एक्सपोज होते आहेत, पण याच्यापूर्वी अनेक लोकांनी त्याचा फायदा करून घेतलेला आहे. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे आज आमचं, जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, त्याचा लाभ घ्यावा. रोज क्षणाक्षणामध्ये कुठल्या ना कुठल्या एखादी संधी तुमच्या समोर येत असते. आज त्याच्यावरती न्याय, नागरिक आणि निवडणूक हे लोकशाही महत्त्वाचे घटक आणि त्याच्याबद्दलचा हा लेख भूपेंद्र गणवीर यांचा अनेक गोष्टींचा त्यांनी उलाढाल घालून आजचा लेख लिहिलेला आहे. खूप चांगला लेख आहे. हा आयोगच बटीक बनण्याचा उद्योग सध्याचे विद्यमान जे निवडणूक आयोग आहेत त्यांचे ज्या हरकती पाहून आणि ज्या पद्धतीने हे पूर्ण देश त्यांनी केलेला आहे आणि हा जो आठ दिवसात झालेला प्रकार त्याच्यामुळे त्याच्यावरती आधारित आजचा हा लेख संपादकीय आज आम्ही लिहिलेला आहे, अत्यंत मार्मिक आहे. भूपेंद्र पनवारचा भूपेंद्र गणवीरांचा लेख सुद्धा फार महत्त्वाचा आहे. तेरी गंगा मैली हो गई आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर ज्या पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोक चाललेले आहेत याला गंगेच्या स्नानाला, आज त्याच्यात त्याच्यात त्याच्याच आधारावरचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा स्त्री प्रेमात असते एक सुंदरसा लेख तिच्या अस्मिता प्रशांतचा हा अत्यंत चांगला लेख त्यांनी सांगितलेला आहे की दोघा नवरा बायकोमध्ये जो संबंध असतो तो कसा असतो आणि कसा त्याला टिकवला पाहिजे आणि त्याच्यातला काय सुगंध आहे तो तुम्ही ओळखून घेतला पाहिजे. त्याच्या संबंधात हा फार सुंदर लेख आहे, लिखाण सुद्धा खूप चांगलं आहे. एक पुरुषोत्तम खेळकर यांचा भावपूर्व शिवांजली शिवांजली अर्पण करण्यात आलेली आहे. आमच्या परवा नागपुरात अनंतराव यांचा मृत्यू झालेला आहे धारटचा, आणि त्यांच्या संबंधातलं ते हे होती त्यांची दुःखद वेदना त्यांनी हे केलेलं आहे. असा पान तीनवरती बघूया. आजचा जीवनात मूल्ये जपण्यास खऱ्या अर्थाने यशस्वी होता येते. जीवनात मूल्य जपल्यास खऱ्या अर्थाने यशस्वी होता येईल. मूल्य तुम्हाला जपावे लागेल, शिव्याशाप करून होत नाही. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात शिवाजी महाराजांचे योगदान अत्यंत महत्त्वाचा लेख प्रज्ञा बागडीचा, आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच आज जे महाराष्ट्रामध्ये जे आपण सुख भोगतो आहोत आणि त्याच्यासाठी या सर्व लोकांचा मोठा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये आहे. ब्रँडेड म्हणून एक ॲडव्होकेट अनंत खेळकर यांचा एक छोटासा लेख अत्यंत महत्त्वाचा असतो. अनिल भुसारी यांचा शिवाजी महाराजांचा धार्मिक संकल्पना, आजपर्यंत लोकांना एकच सांगितलं की अफजल खान आणि या लोकांचे मुसलमानांच्या सोबतच त्यांचं युद्ध होतं, असं बिसं काही नव्हतं. काही लोकांनी त्याचा अभ्यास न करता ह्या सर्व गोष्टींनी आणि ब्राह्मणांनी त्या पद्धतीने ते पूर्णच्या पूर्ण कलांटी लाव लावलेली आहे, पण ते अजिबात चुकीचं आहे. अनिल भुसारी यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज सुशिक्षित दलित दाम्पत्याने मिळवून दिले ऐतिहासिक अधिकार, तुम्हाला कालच हा तिसरा भाग आहे, बौद्धिक संपदा आणि ॲट्रॉसिटी प्रतिबंधक कायदा, याच्यावरती ॲडव्होकेट हरिश्चंद्र सुखदेवे यांचा अत्यंत महत्त्वाचा लेख. आज पान चार वरती बघूया नाटक स्टोरी टेरर, एक सुंदरसं नाटक नागपुरामध्ये ज्या आत्ता प्रेझेंट सिच्युएशनमध्ये ज्या घडामोडी होत आहेत त्याच्यावरती असणारा हा लेख अत्यंत प्रसार माध्यमांचे माध्यमातील राजकारण, सर्व सर्व वर्तमान राजकारण व सत्तेत दडपणशाही व संविधानाचा लढा मांडणारे लोक आणि याच्यावरती असणारं हे नाटक अत्यंत महत्त्वाचं आणि फार सुरेख आहे. आज त्याच्याच बाजूला दैनिक बहुजन सौरभचा धम्मदा धम्मदान चेक देताना कामगार नेते गोपी भगत यांचा फोटो.
शांतिवन चिंचोली येथे तीन दिवसीय विपश्यना शिबिर सुरू आहे. बार्टीने तत्काळ लेखापरीक्षण अहवाल सादर करावा, कारण ज्या पद्धतीने अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी घेतली आढावा बैठक आणि त्या ते बोलत होते की किती पैसा आला, किती गेला आणि काय काय त्याच्यामध्ये काय तुम्ही खर्च केलेला आहे याच्याबद्दलचा आढावा बैठक होती. समता सैनिक दल समन्वय समितीद्वारे बजेट आंदोलन आज नागपूर इथे झालेलं आहे. नागपूरची बातमी. महाराष्ट्र ऑफिसर फोरमद्वारे विभागीय आयुक्ताला निवेदन देण्यात आलेले. सत्यफुलाबाई आज तसंच त्याच्या खाली सत्यफुलाबाई पंचम घरडे हिच्या निधनाची बातमी. आज विविध संघटनाकडून छत्रपती शिवाजी महाराजांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. त्याच्यामध्ये अनेक संस्था आहे, जिजाऊ सार्वजनिक वाचनालय, बार्टी, तिरंगानगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी समतावादी छत्रपती शिवाजी प्रतिष्ठान, ज्येष्ठ नागरिक मंडळ दत्तात्रय नगर, बहुजन समाज पार्टी, तसंच आज नवसंजीवनी सार्वजनिक वाचनालय अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की तुम्ही सर्व जास्तीत जास्त आमचा पेपर सर्व इकडे पोहोचो आणि आता तुम्हाला एक दोन दिवसामध्ये सर्व आमचा पोर्टलमध्ये सुद्धा पेपर दिसणारच आहे, त्याच्या आम्ही लिंक तुम्हाला पाठवू. तुम्हाला जिथे जिथे काही तुमचे आर्टिकल्स असतील तिथे आणि जे चांगले वाटले त्यांना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना पाठवा. अशा रीतीने आज आमचं आमची वाटचाल चाललेली आहे. निश्चितच तुम्हाला आम्ही दैनिक बहुजन सौरभला जास्तीत जास्त बळकट करण्याचा प्रयत्न करू. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.